panhala तालुक्यातील करंजफेण इथं वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात आहे. वारकरी मंडळाच्या वतीनं दरवर्षी गुढीपाडव्यानंतर एकदिवसीय ज्ञानेश्वरी पारायण सोहळा पार पडतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही वारकऱ्यांच्या गर्दीत पारायण सोहळा संपन्न झाला. कीर्तनकार ऋषिकेश वासकर यांच्या कीर्तनानं भक्त भारावून गेले होते. panhala तालुक्यातील करंजफेण इथं वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे करंजफेणमध्ये वर्षभर विविध आध्यात्मिक कार्यक्रम घेतले जातात. दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्यानंतर एकदिवसीय ज्ञानेश्वरी पारायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. विठ्ठल रुक्मिणी तसंच ज्ञानेश्वर माऊली सद्गुरू विठ्ठल वासकर महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून सोहळ्याला सुरुवात झाली. ज्ञानेश्वरीमधील नवव्या आणि बाराव्या अध्यायाचं वाचन करण्यात आलं. तसंच जय जय रामकृष्ण हरी मंत्राचा नामजप करून हरिनामाचा गजर करण्यात आला. प्रसिद्ध कीर्तनकार ऋषिकेश वासकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम झाला. भाग्याचं लक्षण सांगताना पंढरीनाथाच्या चरणाशी शरण जाणं म्हणजे भाग्य असल्याचं सांगून धन संपत्ती गाडी बंगला नशिबानं मिळत असलं तरी विठ्ठलाची भक्ती कमवावी लागत असल्याचं सांगितलं. टाळ मृदुंगाच्या निनादात भक्तगण कीर्तनामध्ये तल्लीन झाले होते. टाळकऱ्यांनी नृत्य करून सोहळ्यात चांगलीच रंगत आणली. यावेळी पंचक्रोशीतील शेकडो भक्तगण उपस्थित होते.